बऱ्याचदा न्यू मदर्सच्या मला कमेंट्स येतात की आमचा बाळ हा फिडिंग करत असताना लगेच झोपी जातो, म्हणजे अगदी काही मिनिटच बाळ हा दूध ओढतो, त्यानंतर लगेच बाळाला झोप लागते, मग वीस तीस मिनिटांनी बाळ परत जागा होतो, परत बाळाला फिडिंग करावं लागतं. यामुळे ना बाळाचं पोट भरतं ना झोप व्यवस्थित होते. तर असं काय करायला हवं की जेणेकरून फिडिंगच्या दरम्यान बाळ हा कंटिन्यू जागा राहील आणि छान दूध पिईल, पोटभर दूध पिईल आणि छान झोपीसुद्धा जाईल. तर लक्षात घ्या, बाळ जेव्हा फिडिंग करत असतो किंवा आई बाळाला फिडिंगला घेते तर त्यावेळी बाळाच्या शरीरामध्ये सुद्धा काही हॉर्मोन सिक्रेट होतात, ज्या कारणामुळे बाळाला सॅटिस्फाईड फील होतं, फुलनेसची फिलिंग येते, बाळ थोडंसं रिलॅक्स होतो, बाळाला सेफ वाटतं आणि ज्या कारणामुळे बाळाला लगेच झोप लागते. पण याच काळामध्ये बाळाने पोटभर दूध पिणं सुद्धा तेवढंच आवश्यक असतं आणि म्हणून फिडिंगच्या दरम्यान बाळाला जागं ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता बाळाला जागं ठेवण्यासाठी काय करायला हवं या काही टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या टिप्स मला माझ्या डिलिव्हरीनंतर हॉस्पिटलमध्ये अगदी पहिल्या दिवशी समजावल्या होत्या. सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला फिडिंगला घेत असताना तुम्हाला बाळाला स्वाडल करायचं नाही किंवा एखाद्या कपड्यामध्ये आपण गुंडाळून ठेवलेलं असतं बाळाला, तर असं अजिबात करायचं नाही किंवा बाळाच्या अंगावरती जाड जाड ब्लँकेट्स तुम्ही दिलेले आहेत असंही करायचं नाही. बाळ आणि बाळाच्या खालचं जे बेडशीट आहे एवढंच तुम्हाला फिडिंगसाठी बाळ घेणं हे गरजेचं आहे. जर तुम्ही बाळाच्या अंगावरती असे उबदार ब्लँकेट्स देत असाल किंवा बाळाला गुंडाळलेलं असेल तर बाळाला एक्स्ट्रा ऊब मिळते, बाळ लगेच झोपी जाऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे फिडिंगला घेत असताना तुमची पोझिशन अशी असायला हवी की ज्यामध्ये आईचं पोट आणि बाळाचं पोट हे एकमेकांना चिकटायला हवं, ज्यामुळे स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट ही बाळाला मिळतो, बाळ हा थोडासा जागा राहतो, बाळ दूध व्यवस्थित ओढतो, शिवाय आईचा ब्रेस्ट मिल्क सुद्धा वाढायला यामुळे मदत होते. हे जर direct skin to skin contact होत असेल तर खूपच छान आहे, परंतु बाळाचे जरी ड्रेस असेल, आईचे जरी ड्रेस असेल तरी काही हरकत नाही, पण आईचं पोट आणि बाळाचं पोट हे एकमेकांना चिकटायला हवं. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला फिडिंग करत असताना बाळासोबत भरपूर अशा गप्पा मारायच्या आहे. जो हात बाळाचा वरती आहे तो बाळाचा हात हातामध्ये घ्यायचा आहे आणि हलकसं तळ हातावरती बाळाला गुदगुल्या किंवा या पद्धतीने गोलगोल असं फिरवण्याचा प्रयत्न करायचा आहे, किंवा तुम्ही तळपायाला सुद्धा गुदगुल्या करू शकता. कानाच्या मागे इथे तुम्ही हलका हात किंवा बोट या पद्धतीने असं फिरवून बाळाला गुदगुल्या होतील या पद्धतीने करू शकता. शिवाय बाळासोबत भरपूर असं बोलायचं आहे, यामुळे बाळ हा जागा राहतो. जरी बाळाचे डोळे बंद असतील तरी सुद्धा बाळ हलका जागा असतो. निपल तोंडात असल्या कारणामुळे बाळ हा दूध ओढतो आणि पोटभर दूध पितो सुद्धा. आता एवढं करून सुद्धा जर बाळ जागा राहत नसेल तर तुम्हाला जेव्हा जाणवत आहे की बाळ आता दूध ओढत नाही किंवा बाळ झोपी चाललेला आहे, गुंगीमध्ये गेलेला आहे, तर त्यावेळी तुम्हाला बाळाला पटकन अनलॅच करायचं आहे, म्हणजे बाळाला ब्रेस्टपासून दूर घ्यायचं आहे. जेव्हा निपल तोंडामधून निघतं तर त्यावेळी हे जे काही शरीरामध्ये हॉर्मोन सिक्रेट झालेले आहे त्याची लेवल पटकन कमी येते आणि बाळ हा परत जागा होतो आणि परत तुम्ही बाळाला लॅच करू शकता. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट सलग एका ब्रेस्टला बाळ जेव्हा फिडिंग घेत असतो तर त्यावेळी करणं गरजेचं आहे.